गोंधळ जागरणाच्या कार्यक्रमातून परतणाऱ्या तरुणाची धारदार हत्याराने गळ्यावर वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना मध्यरात्रीच्या सुमारास उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रँचचे गुन्हे अन्वेषण वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या टीमने कल्याण स्थानकातून पळून जाण्याच्या बेतात असलेल्या आरोपीच्या मुसक्या शिताफीने आवळल्या आहेत. शांतीनगरातील गवबाई पाडा येथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमातून मध्यरात्री दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास परतणाऱ्या एकोणतीस वर्षीय पंकज निकम याच्यावर त्याच परिसरात राहणाऱ्या सचिन उर्फ बबल्या आनंद डिगे याच्याशी बाचाबाची झाली. त्यावरून बबल्याने त्याच्या खिशातील धारदार हत्याराने पंकजच्या गळ्यावर वार करून पळ काढला. रक्तस्राव झाल्याने पंकजचा मृत्यू झालाय. मध्यवर्ती पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा समांतर तपास उल्हासनगर क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी करत असताना पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे आणि शिपाई अर्जुन मुत्तलगिरी यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत नमूद गुन्ह्यातील आरोपी सचिन उर्फ बबल्या आनंद डिगे हा दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान कल्याण रेल्वे स्थानकातून पळून जाण्याच्या बेतात असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बबन बांडे, हवालदार सतीश सपकाळे, शिपाई अर्जुन मुत्तलगिरी या पथकाने तात्काळ कल्याण रेल्वे स्टेशन गाठून आरोपी सचिन उर्फ बबल्या आनंद डिगे याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपीला मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात येणार असल्याची माहिती अशोक कोळी यांनी दिली आहे.
माझं नाव आहे नितीन पांचाळे. रात्री एक बबल्या नावाचा मुलगा होता, त्यांनी दारूत एका व्यक्तीचं मर्डर केला आणि एका भयाला मारलं पण त्यांनी खूप. आणि आम्ही सोडवायला गेलो तर आम्हाला धक्के बिक्के देत होता, आम्हाला मारत होता तो. बोलतो तुम्ही बीचमध्ये कोणी येऊ नका. रिक्षावाल्याला पण मारलं त्यांनी.
आणि नक्की काय केलं, म्हणजे नक्की काय घडलं ते मर्डरच्या पहिले काय घडलं?
मर्डरच्या पहिले एका भयाला मारलं होतं त्यांनी. एक भया आला मारला, मग मागून ॲक्टिवावाला आला.
काय तो ऍक्टिवावर
ॲक्टिवावाला आला, त्याला विचार विचारलं विचारलं काय नाही, मारा लागला डायरेक्ट. मग मारता मारता त्यांनी लाता बुक्क्या टाकल्या, मग खिशात हात टाकलं त्यांनी. खिशातून हात हात टाकून हातात काहीतरी होतं, खांद्यावर हात ठेवला असं त्यांनी डायरेक्ट घुसवलं त्यांनी. आणि
नेमकी घटना किती वाजताची आणि कुठली घटना आहे?
ही घटना आहे शिवसेना शाखेजवळची, रेमंड शोरूमजवळ. आणि दो दोनच्या दरम्यान झाली ही घटना.
किती वाजता घडली? म्हणजे तो हमेशा नशेमध्ये असतो.
नाही ना, हमेशा नाही, कधी कधी ड्रिंक करतो तो. ड्रिंक केल्यावर मेंटल होऊन जातो तो.